मंडळी, आज गुरुपोर्णिमा हा दिवस भारतामध्ये फार महत्त्वाचा मानला जातो, कारण हिंदू संस्कृतीनुसार कितीतरी गोष्टी या सण या प्रकारात येतात. मात्र ज्यांनी आपल्याला अनेक चांगल्या गोष्टी शिकवल्या तसेच ज्यांच्यामुळे आपण हे जग पाहतो त्या गुरूंसाठी सुद्धा एक दिवस राखलेला असतो आणि तो दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. मंडळी, आज याच गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दत्त संप्रदायातील एक महत्त्वाचे गुरु श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. कारण गुरुपौर्णिमा म्हटलं की गेली काही वर्षे अक्कलकोट येथे सबंध महाराष्ट्रातील लोक गर्दी करतायत. त्यात स्वामी समर्थांचे अनेक संदेश जे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, तसेच त्यांचे आणि दत्त महाराजांचे नक्की काय स्थान आहे, मंडळी स्वामींनी केलेली कार्य कोणती आणि एकूणच गुरु परंपरेनुसार स्वामी समर्थ यांचे महत्त्व काय आहे आणि गुरुपौर्णिमेचं सुद्धा महत्त्व काय आहे, हे सगळंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मात्र दिलेल्या माहितीची vishaych bhari कोणती पुष्टी करत नाही. नमस्कार मंडळी, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, दत्त संप्रदाय म्हटलं की सबंध भारतात महाराष्ट्राचं नाव आवर्जून घेतलं जातं आणि मंडळी दत्त परंपरा ही फक्त मंदिर किंवा धार्मिक अनुष्ठानापुरती मर्यादित नसते, तर ती गुरु परंपरेचं महत्त्व सुद्धा जास्त अधोरेखित करते. यामुळे दत्त महाराजांना संबंध महाराष्ट्रात गुरु या नात्यानेच पाहिलं जातं आणि आता त्या पाठोपाठ एक महत्त्वाचं नाव सुद्धा जोडलं गेलंय, ते म्हणजे स्वामी समर्थ. गेल्या मंडळी काही वर्षात महाराष्ट्रात गुरु परंपरेत अनेक नावे होती, ज्यात अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांचे नाव महाराष्ट्रात आवर्जून घेतलं जातं. आणि आता स्वामी समर्थ कोण होते, अक्कलकोटला ते कसे आले आणि ते दत्त महाराजांचे चौथे अवतार कसे झाले आणि महत्त्वाचं की त्यांनी समाजाला कोणते संदेश दिले, हे सगळं आपण पाहूयात. मंडळी, स्वामी समर्थांचे व्यक्तिमत्व तसं गूढ म्हणावं लागेल, कारण ते कुठून आले याबद्दल कितीतरी कथा आजही चर्चेत आहेत. तर स्थानिक लोकांच्या एकूण माहितीनुसार अठराशे छप्पन्न या वर्षी साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात बुधवारच्या दिवशी त्यांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला आणि पुढील जवळपास बावीस वर्ष ते अक्कलकोटमध्ये राहिले. मात्र तरी देखील ते नक्की मंडळी कुठून आले, कसे आले आजही गूढ आहे आणि त्याबद्दल अनेक लोककथाही सांगितल्या जातात. त्यापैकी एका लोककथेनुसार स्वामीजींच्या एका शिष्याने त्यांना त्यांच्या जन्माबद्दल विचारलं, त्यावेळी स्वामी समर्थांनी उत्तर दिले की मी वटवृक्षाच्या झाडापासून हे निर्माण झालेलो आहे आणि माझे पूर्वीचे नाव नृसिंह भान मंडळी असे आहे आणि माझे पूर्वीचे नाव नृसिंह भान असे आहे. मंडळी, हिंदू संस्कृतीमध्ये दत्तप्रभू यांना खूप मानलं जातं आणि या दत्तगुरूंचा एक अवतार म्हणून ओळखले जाणारे श्री स्वामी समर्थ हे देखील अतिशय पूजनीय आहेत. भारतातील एक गूढ व्यक्तिमत्व आणि देवत्व प्राप्त असलेले स्वामी समर्थ दत्तप्रभूंच्या दत्तात्रय पंथाच्या आध्यात्मिक गुरु असणाऱ्या श्री नरस्वती श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचा पुनर्जन्मित अवतार आहे असं देखील मानलं जातं. त्यांच्या जीवनाबद्दल अनेक आख्यायिका सांगितल्या जातात, त्यामध्ये त्यांचे जीवन आपल्याला समजून येतं. आता श्री स्वामी समर्थ यांचे जीवन सुद्धा समजून घेऊयात. श्री स्वामी समर्थ हे आधुनिक काळातील म्हणजेच एकोणीसाव्या शतकातील संत होते. त्यांनी समाजातील मंडळी जनसामान्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यासाठी आपल्या चमत्कारांच्या आणि लीलांच्या माध्यमातून त्यांनी समाधान मंडळी सगळ्यांचं केलं होतं. आणि काही आख्यायिकानुसार असे सांगितले जाते की आंध्र प्रदेश या राज्यामधील एका पवित्र हिंदू शहर असणारे श्रीशैलम या शहराजवळील एका कर्दळीच्या जंगलामध्ये श्री स्वामी समर्थ प्रथमतः प्रकट झाले. आणि याची मंडळी पुष्टी म्हणजे त्यांनी आपल्या एका शिष्याला सांगताना म्हटले होते की माझा उगम हा वृक्षापासून झालेला आहे श्री स्वामी समर्थ यांनी अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रवास करत जगाची भटकंती केली आहे. त्यांनी उत्तरेच्या भागात फिरताना अगदी चीन, नेपाळ आणि तिबेट यांसारख्या देशांमधून देखील प्रवास केलेला आहे असे सांगितलं जातं. आयुष्यभर भ्रमंती करत त्यांनी काशी, जगन्नाथपुरी, गिरनार, हरिद्वार, काठियावाड, रामेश्वरम इत्यादी महत्त्वाच्या धार्मिक मंडळी स्थळांना देखील भेट दिली होती. आता तसेच महाराष्ट्राचे आराध्य देव श्री विठू माऊलीच्या पंढरपूर जवळील मंगळवेढा या ठिकाणी देखील त्यांनी बराच काळ वास्तव्य केले होते. त्यानंतर मात्र त्यांनी अक्कलकोट येथे कायमसाठीचे आपले वास्तव्य केले. स्वामी समर्थ हे कर्नाटकच्या माणिकनगर येथील देखील काही तिथे ते काळ राहिले होते. त्याचे कारण म्हणजे श्री माणिक प्रभू चरित्र यांच्यानुसार यांनी ते त्यांनी हे वास्तव्य तिथे केलं होतं. मित्रांनो, माणिक प्रभू आणि श्री स्वामी समर्थ उंबर अर्थात औदुंबर या आध्यात्मिक वृक्षाखाली बराच काळ बसायचे. तेथे त्या दोघांमध्ये आध्यात्मिक विषयांवर प्रगल्भ चर्चा चालत असे. अगदी स्वामी समर्थ माणिक प्रभू यांना आपले बंधू मानत. स्वामी समर्थांना दत्तगुरूंचा चौथा अवतार तर भौतिक रूपाने बघितल्यास तिसरा अवतार म्हणून ओळखले जाते. आता या माणिकनगरमधील वास्तव्यानंतर त्यांना चितोपंत टोल यांनी साधारणपणे अठराशे छप्पन्न या वर्षाच्या दरम्यान अक्कलकोट येथे राहण्यास येण्याचं मंडळी निमंत्रण धाडलं आणि यानुसार मंडळी स्वामी समर्थांनी आपला पुढील मुक्काम अगदी अक्कलकोट येथे हलविला आणि त्यांनी येथे सुमारे बावीस वर्षे वास्तव्य केले. आता या वास्तव्यादरम्यान तेथे त्यांचे एक उत्तम शिष्य समजले जाणारे चोलप्पा यांच्या घरी ते राहत असत आणि आता या चोलप्पा यांच्या घरालाच अक्कलकोट येथील प्रसिद्ध मंदिर बनवलेले आहे. अर्थात अशा या गूढ संतांनी अर्थात श्री स्वामी समर्थ मंडळी महाराजांनी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या चैत्र महिन्याच्या तेराव्या तिथीला समाधी घेतली. आता श्री स्वामी समर्थ यांचे समाजाला काय उपदेश आहेत किंवा त्यांनी काय काय सांगितले हे तेही आपण पाहूयात. श्री स्वामी समर्थ यांनी आपल्या उपदेशांमध्ये अनेक उत्तम वाक्य म्हटलेली आहेत. ती पुढील प्रमाणे: फळाची अपेक्षा न धरता मानवाने नेहमी कार्य केले पाहिजे. आपण आपण जे कार्य करू, जे काम करू त्याला आपले सर्वस्वपणाला लावले पाहिजे. किंवा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा तुम्हाला कुठल्याही ज्ञानी व्यक्तीकडून ज्ञान मिळवण्याची संधी मिळेल त्यावेळी जास्तीत जास्त ज्ञान आत्मसात करण्याचा तुम्ही मंडळी प्रयत्न करा, कारण हुशार माणसाचे ज्ञान सहसा भेटत नाही. अनेक प्राचीन वाङ्मयांची ग्रंथसंपदा असणारे वेद ग्रंथ यांचे वाचन करणे खूप महत्त्वाचे ठरते. केवळ बाह्य स्वच्छता न करता मानवाने मनाची अंतर्गत स्वच्छता देखील करणं गरजेचं आहे. पुस्तकी ज्ञानपेक्षा अनुभवाचे ज्ञान महत्त्वाचे हे असते, यासारखे संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिले. यामुळे स्वामींना मानणारा मोठा वर्ग आहे. आज मंडळी गुरु परंपरेनुसार स्वामी समर्थांना अनेक ठिकाणी पूजलं जातं. त्यांचे संदेश गुरुपौर्णिमेनिमित्त सांगितले जातात. संत फक्त चमत्कारापुरते मर्यादित मंडळी न राहता त्यांचे संदेश आणि त्यांनी केलेली कार्ये ही खूप महत्त्वाची ठरतात. त्यात स्वामींनी लोकांना दिलेले संदेश जास्त अगदी महत्त्वाचे आहेत. दत्त परंपरेत गुरूंचं स्थान देवांपेक्षा हे मोठं राहिलेलं आहे. अर्थात ते सर्वच परंपरेत असतं, मात्र गुरुपौर्णिमा म्हटलं की ज्या त्या भागातील संतांना पूजण्याचा हा कायमचा दिवस असतो. आता ज्या संतांनी समाजासाठी काम केले, लोकांना अडचणीतून बाहेर काढले, ते संत लोकांनी कायम पूजलेले आहेत. चमत्कार हा जरी एक भाग असला तरी त्याही पुढे गुरुची महती आपल्याला समजायला हवी, असं प्रत्येक गुरुचं महत्त्व असतं किंवा ते सुद्धा म्हणत असतात. आणि मंडळी स्वामी समर्थ असोत किंवा अजून कितीतरी संत, या सर्वांची शिकवण ही गुरु परंपरेला अनुसरून आहे. व्यास ऋषींपासून ही परंपरा सुरू झाली असं बोललं जातं. अर्थात हे जरी धार्मिक बाब असली तरी शाळा असो किंवा इतर कोणतीही ठिकाणे ज्या दिवशी शाळेत मुले मुली आपल्या शिक्षकांप्रती आदर व्यक्त करतात तसेच इतर ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारे आपल्या गुरूंना मान दिला जातो. अगदी एकलव्याचं उदाहरण आपल्यासमोर आहे. गुरु हा असावाच असं नाही, तुम्ही मानलं तरी तुम्ही त्या गुरुचे शिष्य होता हे अनेकांनी दाखवून दिलेलं आहे. मग ती व्यक्ती छोटी असो अगर मोठी. स्वामी समर्थ हे आजच्या या गुरु परंपरेतील एक नाव आहे. मात्र गुरुने सांगितलेले ज्ञान हे सर्वात महत्वाचं असतं, हेच गुरुपौर्णिमेची परंपरा सांगत आहे. आणि संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम असोत किंवा स्वामी समर्थ किंवा महाराष्ट्रातील सर्वच थोर संत व आध्यात्मिक गुरु असोत, या सर्वांनीच लोककल्याणाचा हाच धागा पकडत काम केलेला आहे. तेव्हा मंडळी, गुरुपौर्णिमा ही फक्त एक पौर्णिमा नसून आपल्या गुरूंप्रती आदर व्यक्त करण्याचा दिवस असतो. आणि मग तो गुरु असो, आपले आई वडील किंवा आध्यात्मिक गुरु असोत, मंडळी त्यांच्याबद्दलची तुमची कृतज्ञता ही या दिवशी एक व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला मंडळी अजिबात विसरू नका. धन्यवाद.